खासदार म्हणून निवडून आल्याच्या एका वर्षाच्या आतच नरेश म्हस्के यांनी रेल्वेविषयक अनेक प्रश्न मार्गी लावले आहेत. गेल्या चार वर्षापासून गणेशोत्सवासाठी कोकणात रेल्वेने जाणाऱ्या चाकरमान्यांसाठी ठाणे रेल्वे स्थानकामध्ये तिकिटासाठी दोन अतिरिक्त आरक्षण खिडक्या सुरू कराव्यात ही प्रवासी संघटनेची मागणी प्रलंबित होती. खासदार नरेश म्हस्के यांनी पाठपुरावा केल्याने आजपासून दोन अतिरिक्त आरक्षण खिडक्या सुरू झाल्या असून त्यांच्या हस्ते उद्घाटन सोहळा संपन्न झाला. गणेशोत्सव सुरू व्हायच्या तीन महिने आधीपासूनच मुंबई ठाणे उपनगरामध्ये स्थायिक झालेल्या चाकरमान्यांना कोकणात जाण्याचे वेध लागतात. कोकणात जाण्याकरिता रेल्वे प्रवास हा सुखकर असल्याने लाखो गणेशभक्त कोकण रेल्वेचा पर्याय निवडतात. मात्र अपुऱ्या आरक्षण खिडक्यांमुळे गणेश भक्तांची वेळ वाया जाते आणि रांगेत उभं राहून दमछाक होते. ही गैरसोय दूर व्हावी या उद्देशाने प्रवासी संघटनेने ठाणे रेल्वे स्थानकामध्ये कोकण रेल्वेच्या तिकिटासाठी दोन अतिरिक्त आरक्षण सुरू करण्याची मागणी केली होती. खासदार नरेश म्हस्के यांना प्रवाशांच्या प्रश्नाची जाणीव असल्याने अवघ्या काही दिवसातच ही मागणी त्यांनी मान्य करून मध्य रेल्वेकडून ही सेवा आजपासून सुरू केलेली आहे. वीस जून ते पाच जुलै या दरम्यान ठाणे रेल्वे स्थानकाजवळील मुख्य पोस्ट ऑफिस इमारतीमधील समोरील मुख्य आरक्षण केंद्र येथे दोन अतिरिक्त आरक्षण खिडक्या सुरू राहणार आहेत. वीस जून रोजी खासदार नरेश म्हस्के यांनी दोन खिडक्यांचं उद्घाटन केले. यावेळी शिवसेनेचे अनेक पदाधिकारी येथे उपस्थित होते.
गौरी गणपतीच्या सणांना कोकणात जाण्याकरता जे चाकरमानी आहेत, या परिसरात राहणारे, यांचं रेल्वेने जाण्याकरता खूप मोठं प्राधान्य असतं. कोकण रेल्वे सुरू झाल्यापासून प्रचंड अशी गर्दी असते आणि मग बुकिंग करता, रिझर्वेशन करता गर्दी असल्यामुळे ज्या काही एकंदर ज्या खिडक्या आहेत बुकिंगच्या, त्या थोड्या कमी पडतात आणि त्यामुळे गेले कित्येक वर्षाची कोकणवासियांची मागणी होती आणि म्हणून गणपतीच्या काळामध्ये या दोन खिडक्या आम्ही वाढवलेल्या आहेत. त्याचं उद्घाटन या ठिकाणी केलेलं रिझर्वेशनचं कोकणवासियांची मागणी होती, आज ती पूर्ण झालेली आहे आणि त्याचं उद्घाटन आज या ठिकाणी झालेलं आहे.
आणि आमचे कोकण भक्त, गणेश भक्त यांचे पहिले आभार मानतो, एवढी उपस्थिती त्यांनी दाखवली. तसंच साहेबांनी सांगितल्याप्रमाणे गणेश उत्सव हा कोकणातला एक महत्त्वाचा सण असतो आणि त्याच्यात जाणाऱ्यांची गर्दी अचाट असते आणि ती गर्दी आटोक्यात येणारी नसते. पण आम्ही गेले कित्येक वर्षापासून हा प्रयत्न सातत्याने धरून ठेवला होता, पण त्याला काही यश आलं नव्हतं. पण साहेबांच्या या वर्षाच्या एका प्रयत्नामध्ये हे काम सक्सेस झालं, म्हणून संसदरत्न मी म्हस्के साहेबांचे आभार मानतो आणि पुढचेही हे करण्यासाठी त्यांना ते मिळावी हे सगळ्यांच्या वतीने आणि आमच्या गणेश भक्तांच्या वतीने मी हे मा आभार मानतो त्यांचे.